छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका शहराची लोकसंख्या दरवर्षी आठ टक्के दराने वाढते. दोन हजार दहा साली त्या शहराची लोकसंख्या अडीच लाख असल्यास दोन हजार बारामध्ये त्या शहराची लोकसंख्या किती, असा प्रश्न दिलेला आहे. बघा, जे two G three G four जीच्या वरचे लोक आहेत, हाजी स्पीडवाले हाजी स्पीडवाले त्यांच्यासाठी बघा काय करायचं. तुम्ही तुम्ही जास्त डोकं नका लावू, तुम्ही ना निव्वळ माझ्या डोक्यासाठी वैताग आहे, पण तुम्हाला आता शिकवणं पण गरजेचं आहे. काय करायचं, अडीच लाख लिहायचे, आठ टक्के वाढलेत म्हणजे काय की शंभरावरती आठ वाढले, मग एकशे आठ भागीला शंभर किती वेळ झालं तर दोन हजार दहा ते दोन हजार बारा म्हणजे दोन वर्षासाठी झालं. मग एकशे आठ भागीला शंभर करा आणि उत्तर काय येणार आहे हे घ्या हाजी, हे उत्तर तयार आहे तुमच्या हाजी जनरेशनला. ठीक आहे, दोन सेकंद पाच सेकंदाचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा कन्सेप्ट. ठीक आहे, आता आपण समजून घेऊ दुसरी पद्धत. मला माहिती आहे दहा लोक मला ह्याच्या दुसऱ्या पद्धतीला शिव्या घालतील, पण तुम्हाला ह्या गोष्टींचा फायदा न कळत कुठे ना कुठे होईलच. पण तुम्ही असू द्या, तुम्हाला माझी काय म्हणता येईल त्याला समजून येणार नाही तुम्हाला मला किती त्रास होतो या गोष्टी तुमच्या ऐकायला, कारण तुमच्यासाठी या सगळ्या गोष्टी नवीन आहे. पण गणित पण तुम्ही पहिल्यांदा शिकला असाल, कुठे न कुठे दोन आणि दोन चार म्हणतात, तर नवीन गोष्टी शिकायला थोडा त्रास होतो. पण तुम्हाला काय हे डोकं लावायचं नाही, तुम्हाला ह्या गोष्टी दिसतात सोप्या पुस्तकी किड्यानुसार, पण हे गणित ज्यावेळेस फिरून विचारतात ना त्यावेळेस तुमच्या सगळ्यांची वाट लागते आणि मग तिथं तुम्हाला चांगले चांगले मास्तर रडून सोडवतात. ठीक आहे, असो आपण काय करायचं आहे, आठ टक्के दर, तुम्ही ही पद्धत पण वापरू शकता, असं काही वावगं नाही ह्या पद्धतीमध्ये, पण आठ टक्के दर दिलेला आहे. आठ टक्के म्हणजे काय, तर तुम्ही म्हणाल की आठ छेदामध्ये शंभर, हा टक्केवारी याला काय म्हणतात, ह्या टक्केवारी चिन्हाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये, तर तुम्ही म्हणायचं पर सेंट म्हणजे प्रति शंभर, पर म्हणजे प्रति आणि सेंट म्हणजे शंभरी, प्रत्येक शंभराला, म्हणून आपण भागीला शंभर घेतो. ठीक आहे, चार दोन्ही आठ, याने याला भाग दिला, चार दोन्ही आठ, खाली उरले दोन, चार पंचे वीस, म्हणजे दोन छेद किती झाले पंचवीस. म्हणजेच तुमची जर संख्या पा पंचवीस असेल तर त्यामध्ये वाढ किती झाली, तर तुम्ही म्हणायचं आठ टक्केची वाढ झाली म्हणजे दोनची वाढ झाली. जर तुमची लोकसंख्या पंचवीस असेल तर तुमची लोकसंख्या वाढली कितीने, तर आठ टक्क्याने. पंचवीसचे दोन म्हणजे किती, आठ टक्के, म्हणजेच किती झाले, पंचवीसचे झाले असतील सत्तावीस. पंचवीस परत असतील, कारण की हे दोन हजार दहाचं अकराला झालं असेल, अकराचं परत बारापर्यंत होईल सत्तावीस, म्हणजे एकूण काय झालं असेल यांचा गुणाकार करा. जुनी लोकसंख्या समजा सहाशे पंचवीस असतील तर नवीन लोकसंख्या किती येणार आहे, तर तुम्ही म्हणाल की सातशे एकोणतीस येणार आहे. मग आता काय करायचं आहे, जुनी लोकसंख्या सहाशे पंचवीस नसून किती दिलेली आहे, अडीच लाख रुपये दिलेले, अडीच लाख लोकसंख्या दिलेली आहे.
अडीच लाख लोकसंख्या दिलेली आहे. मग सातशे एकोणतीस म्हणजे किती? तिरकस गुणाकार करा, काय येणार आहे उत्तर? अडीच लाख. एक दोन तीन गुणिला किती येणार आहे? सातशे एकोणतीस. छेदामध्ये किती तर सहाशे पंचवीस. मग पंचवीसचा पाडा म्हणा, पंचवीस एक पंचवीस, एक दोन तीन आणि चार. पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस असतो. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर. हा बघा पंचवीस चोक शंभर आणि दोन शून्य दोन शून्य. ठीक आहे. तर आता काय आलेलं आहे? सातशे एकोणतीस गुणिला चारशे, सातशे एकोणतीस गुणिला चारशे. मग हे दोन शून्य आहे जशाल तसे ठेवले. नऊ चोक छत्तीस, हातचे आले तीन, नऊ चोक छत्तीस, हातचे आले तीन, चार दोन्ही आठ आणि तीन अकरा, हातचा किती आला अकरा, हातचा आला एक, चार सात अठ्ठावीस आणि एक एकोणतीस. Two nine one six double zero हे तुमचं उत्तर आहे. मग ह्या पद्धतीचे फायदा तुम्हाला चक्रवाढ व्याज आणि बाकीच्या ठिकाणीसुद्धा होणार आहे. आता ही पद्धत मी मोस्टली सगळ्या ठिकाणी वापरतो, प्रॉफिट लॉसमध्ये सुद्धा वापरतो. त्याच्यामुळे काय आहे, ही पद्धत तुम्हाला माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. बाकी तुमची मर्जी, तुम्हाला शिव्या घालायच्या शिव्या घाला, काय तुमच्या तोंडाला आणि हाताला धरून ठेवणं माझ्या हातात नाही आहे. गणिताचे जर तुम्हाला काही प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये मेंबरशिपवाले videos full chapter wise videos available करून देत आहे. म्हणजे कोणताही चॅप्टर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचा असेल तर हा फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज कोणते कोणते आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपला एक व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.